आणि आता बातमी आहे नागपुरातूनच. नागपुरातील मोदी शस्त्र निर्मिती कारखान्याला भेट देणार आहे. त्याचबरोबर नागपूर येथील सर्व कार्यक्रम आटोपल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विमानतळावरून विशेष हेलिकॉप्टरनं नागपूरजवळ असलेल्या बाजारगाव येथील सोलार एक्सप्लोझिव्ह शस्त्र निर्मिती कारखान्याला भेट देणार आहेत आणि या ठिकाणी आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुरेंद्र आकोडे यांनी. पाहूयात.
नागपुरातील सर्व कार्यक्रम आटोपल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी जे आहे ते साधारणतः साडेबारा वाजता जे आहे ते अमरावतीच्या अमरावती नागपूर रोडवर असलेल्या बाजारगाव या ठिकाणी येणार. साधारणतः साडेबारा वाजता ते एका विशिष्ट हेलिकॉप्टरने या ठिकाणी येणार आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी हेलिपॅडची व्यवस्था केलेली आहे, कडेकोट पोलिसांचा बंदोबस्त आहे. या ठिकाणी सोलर एक्सप्लोझिव्ह डिफेन्स कंपनी आहे जे शस्त्र पुरवठा तयार करते, अशा या कंपनीला ते साधारणतः साडेबारा वाजता या ठिकाणी भेट देणार आहे. सध्या ते नागपूरमध्ये आणि नागपूरचे हे सगळे कार्यक्रम आटोपल्यानंतर साधारणतः साडेबारा वाजता या ठिकाणी एका विशिष्ट हेलिकॉप्टरने ते आल्यानंतर या कंपनीला भेट देणार आहे आणि काही ठिकाणी उद्घाटन देखील या ठिकाणी ते करणार आहेत. नागपूरहून सहयोगी रिपोर्टर प्रमोद पानबुडेसह सुरेंद्र कुमार आकोडे, Jai Maharashtra News.